अबे ganya, बहुत दिवसाने एक मालपोरगी दिसली बाबा गावात.
अबे ते जडीबुटी विकणे वाली हो, जडीबुटी विकायला आली असत.
अबे तर आपल्याला का भुरका करायचा आहे? चल विचारून पाहून का म्हणते का. कायची जडीबुटी हो जी विकता?
आपल्याकडे सर्वच प्रकारच्या औषधी आहेत. खाज, खुजली, पाठदुखी, डोकेदुखी, अंगपायदुखी, ज्याला पोरं बारं नसतील होत तर त्याला पोरं करायची औषधी आहे. कारा असेल तर त्याला गोरा करायची औषधी आहे. सगळं सगळं सगळंच आहे. कोणती औषधी पाहिजे तुम्हाला?
बिना लग्न करता पोरं करायची औषधी आहे का जी तुमच्याकडे?
अरे मेलांनो, तुम्हाला काही घ्यायचं असेल तर बोला. इथं चकलसपणा करायला नाही आलो मी. हां, काही घ्यायचं असेल तर थांबा, नाही तर फुटा इथून.
बरं, पाठदुखीची औषध दे बरं मला, पण उद्या पैसे दे ना, घरी येऊन जाशील, पैसे घेऊन जाशील मग.
तुम्ही दोघे तर चांगलेच फकनचोट दिसता. हां, इथं उधारी विकायला नाही आलो मी एवढ्या दुरून चालत चालत. चुपचाप घ्यायचं असेल घ्या, नाही तर फुटा इथून.
बाई, अंगपाय दुखीची औषधी आहे का तुझ्याकडे? असेल तर दे बरं. मस्त अंगपाय दुखत आहे का करते. पाय बरं असेल तर अंगपाय दुखीची औषध दे बरं मला.
अगा खेडम्या, तू आता बुढा झाला तर अंग पाय दुखल नाही तर काय तुझा? आता काय लय औषधी पाहिजे तुला? चुपचाप झोपायला पाहिजे, गावभर हिंडतेस नुसतात, कसं नाही पाय दुखल? आणि पैसे आहेत का का? तूही फकनचोट आहेस नाही तर.
जास्त माजल्या का बे तुम्ही? तुमच्यासारखा का फुकट्या का बे मी? तुम्हाला का तुमच्या खानदानी विकत घेऊन टाकतो. चल पळा इथून, नाही तर ही छडी अशी मारीन का नाही, अशी मारीन का नाही, तुमची तंगडी तोडून टाकेन.
मरते बे ganya, हा बद्दी करते आता या पोरीच्या समोर आपली करते बद्दी आपला आता.
अजय जी जाऊ द्या आबाजी, हा मजा करत होता. घ्या घ्या घ्या, तुम्ही औषधी घ्या. द्या बरं जी आबाजीला औषधी द्या. अंगपाय दुखीची औषधी द्या आणि जवानी व्हायची औषधी द्या आबाजीला.
हो हो हो, घ्या घ्या आबाची औषधी घ्या, अंगपायदुखीची औषधी घ्या.
ठीक आहे बाई, ठीक आहे.
बरं, तुम्ही मला गावामध्ये दोघेच दिसत आहे हिंटानी. तुमचं लग्न बिगन झालं का नाही रे? आणि किती शिकले अरे तुम्ही?
नाही झालाय ना जी, लग्न नाही झालाय ना. आणि शिकले बहुत आहो ना मी, BA MA MSc वगैरे झालाय आमचा. बहु शिकले आहो, बहु पैसा आहे आमच्याकडे.
आणि वावर वगैरे बहुत आहे, बहु पैसा आहे. हे बिल्डिंग मागची बिल्डिंग आमचीच नाही का जी? आमचीच आहे सर्व. सांगा ना, एक पोरी बारी असतील तर दोन तीन सांगा ना. आता पुढच्या वर्षी करीन म्हणताव लग्न.
तुमचा झाला का जी लग्न?
नाही, माझं व्हायचंच आहे, मी अजून कुमारीच आहे. होईल ना, होईल, माझं होईल.
तुम्हाला किती यायचे पगार मग?
मला महिन्याचे 10,000 रुपये मिळतात.
बे म्हण्या, जमला का? 10,000 कमवणारी पोरगी आहे. हा जमत असेल तर जुगाड जमवून टाकून माझ्यासोबत करता का जी लग्न? बहु पैसा आहे ना माझ्याकडे, अंबानीचा बापच आहो मी.
अरे मेलांनो, चेहरा तरी पाहिला का रे तुम्ही आरशात तुमचा? डुकरासारखा चेहरा आहे तुमचा, नुसतं बेरोजगार दिसता तुम्ही. कोणता कामधंदा आहे का नाही रे तुम्ही? नुसतं इकडून तिकडे तिकडून इकडे हिंटानी दिसत आहे मला. लुंगी घालून बनेन येऊन फिरत आहेस आणि माझ्यासोबत लग्न करतो म्हणतेस का रे? तुझी लायकी तरी आहे का?
का करून जी बापा, आता पोरीस नाही भेटत तर आता जमल म्हणलं तुमच्यासोबत जुगाड, पण तुम्ही नाही म्हणता आता. जाऊ द्या मग, जा तिकडे जडीबुटी विकायला. आता काही काम नाही आहे तुमचा, झाला काम तुमचा, जा मग आता.